पहिलं कातळशिल्प, याच्यामध्ये पावलं आहेत बघा दोन. विघ्नेश, मजा ना? काय काय आल्यापासनं मजा. पेट्रोमॅक्सवरती रात्रीच्या लाईटी वगैरे गेल्यानंतर किंवा जत्रेला वगैरे कुठे जायचं असेल तर पेट्रोमॅक्सच्या उजेडात.
लाईट गेली की
लाईट गेली की किंवा आता मासे बिशे पकडायला, खेकडे पकडायला पेट्रोमॅक्स. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या ViGaMi अर्थात विचारांच्या घरीतला मी वाटचाल सकारात्मक आयुष्याची या युट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत ते आपले बदलापूरमधले यूट्यूबर्स विकेश घाडी यांच्या देवगड गिर्ये येथील त्यांच्या घरी. विकेशचं जे गावचं सुंदर असं घर आहे ते घर पाहूया आणि आजूबाजूला तिथे काही ठिकाणं आहेत, त्यापैकी त्यांनी एक सांगितलेलं की त्यांच्या इथे कातळशिल्प देखील आहेत, तर ही कातळशिल्प आपल्याला तिथे बघायला मिळते. आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडेल. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
वाडीमधले आमची इम्पोर्टेड आहे.
अच्छा मंडळी, फायनली आपण विकेशच्या गावच्या घरी येऊन पोहोचलो. विकेशला आपण बदलापूरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल आणि हे त्याचं गिर्येतलं कौलारू छान घर, जुन्या पद्धतीचं. हे बघा, पहिल्यांदाच आलो आपण देवगडला गिर्येला. आणि इकडे हे बघा गवताच्या गंजा कशा एकावर एक रचल्यात. आणि हा आपला फॅमिलीमधला ओमकार, कसा आहेस?
म्हणजे
अच्छा, काय तुझा पण शूट चालू वाटतं?
हो, चालू आहे.
काय म्हणतोस बाकी चॅनलवरती काय कसं असतं तुझं?
सध्या अपडेट चालू आहे, परत सिरीज पण चालू आहे, हिस्ट्री ऑफ देवगड.
अरे वा, छान. म्हणजे काय देवगडातली ऐतिहासिक स्थळं तू दाखवतोय, माहिती सहित त्याचा पूर्ण त्याचा अभ्यास वगैरे करून.
हो, ऐतिहासिक आहे. हो, बेस्ट.
चल, जबरदस्त जबरदस्त. तर तुला शुभेच्छा तुझ्या चॅनलसाठी.
धन्यवाद.
तर मंडळी बघा, मस्त छान विकेशचं हे गावचं सुंदर असं टुमदार घर. आपण आतमध्ये जाऊया. आणि हा विकेशचा चिरंजीव आरव. आरव काय रे, विसरलंस काय रे?
ब्लॉग बनवतात.
पळता तो आतमध्ये.
काका काय करतोय? विसरलंस काय?
बघा, मस्त सुंदर घर आहे. सुरू कर, लाजू नको, मला माहिती आहे खायचे. अरे बापरे, फॅन पडलो. हे बघा, हे आंबे खाऊन सुस्ती येईल का? हे किती आंबे खाल्लेस रे?
जाग्या राहतच नाही.
अरे मोबाईल ना नुसतो.
हे खाली काहीतरी ठेवू ना पडेल.
तर चला आपण हे मस्त विकेशच्या बागेतले आंबे खाऊया. या तुम्ही पण खायला. बघा हे अस्सल देवगड आंबे,
मोडलं का रे?
रंग बघा त्याचा, पूर्ण केशरी झालेत. बाहेर कडक ऊन आहे.
बाग नाही रे, बाग नाही.
विघ्नेश कसे जाऊ? गोड आहेत मस्त ना? हे सगळे झाडावर तयार झालेले आहेत. वा वा.
झाडावरती दाखवते हं.
पण बागेतले पण बघूया.
बाग नाही रे,
मग काय या
कलमात थोडीशी
थोडीशी कलमाची बाग नाही या आपल्यासाठी, बागच झाली रे ती.
बाग नाही. बाग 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 असती तर मुंबई कसा गेलं असतं, बाहेरच राहिलं असतं.
होय आपण आहे. वा मंडळी मस्त आहे. विकेश सांगतो की ह्यांची बाग नाही, 2-4 कलमत, पण आपण त्यातली खाऊया. हा ओमकार बसलाय. ओमकार कर सुरू. तुमचे काय तुमच्या बागाच आहेत ना?
हो रे, या वर्षी जळाली बाग ना.
जळाली काय पेट काढलंस?
मी नाही, दुसऱ्यांना लावली आज.
मग दुसऱ्या नाग लावली कॉम्पिटिशन.
काय करणार, कोणाला तरी पोटात दुखलं ना.
हो
वहिनी घ्या.
मस्त आहे टेस्ट.
मस्त ना. केतकी सुरुवात कर, सुरुवात कर.
आपले केमिकलचे नाही, नॅचरल हे बघ, दाखव, हे बघ, हे बघ.
अशा हो अशा मिळणार नाहीत. हे बघा हे असे झाडावरनं काढून ठेवलेले आणि पिकत ठेवलेले हे आंबे. हे बघा सध्या काय रे कसे डझन चालले आहेत?
आता 500 600.
500. सीझन प्रमाणे आणि मागणीप्रमाणे हो दर कमी जास्त होत असतो.
आता शेवट आला ना.
आता सीझन संपत आलाय त्यामुळे लिमिटेड स्टॉक आहे.
हे बघ एवढे, हे 1000 रुपये असतात सुरुवातीला, 1000 1200,
बघा साईज बघा या आंब्याची एवढी आहे ती.
1200 रुपये स्टार्टिंगला असतो, म्हणजे 1200 1500.
1200 रुपये डझन. बापरे किती मला वाटतं जवळपास एक अच्छा हे किती ग्रॅमचा असेल हा तरी?
हा एक नंबर आहे ना, A1चा आहे.
अर्धा किलो, 400 450.
हा 400 असा.
बघा मंडळी केवढे आंबे आहेत, साईज त्याची. त्या साईजप्रमाणे आंबे असतात आणि त्याप्रमाणे त्यांचा दर ठरत असतो.
हे मीडियम साईज पण आहे याच्यात.
हे रायवळा,
हो रायवळ आंबे हे पण तसेच, तीच कॉम्पिटिशन ना गोडीला.
हे विकत नाही, हा घरी खाऊ.
हे आपण खातो आणि साठ त्याची.
हा केसरी आहे हो.
वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत विकेशकडे, रायवळ, केसरी आणि आपले हापूस.
हे पूर्ण दाखव, ओपन करू.
काय काळोदोरो बांध.
पूर्ण आहे.
तेव्हा विकत ठेवले आहेत बघा, साईज प्रमाणे आधीच काढून ठेवलेत, लहानपासून मोठे.
कलर दाखव नाही.
एकदम लहान साईजचे आणि वाढत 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 हे मोठ्या साईजचे. सध्या ज्यांची आंब्याची झाडं असतील त्यांच्या घरात हा असा प्रदर्शन सगळ्यांना बघूक मिळतं ना रे.
कोकणात
मग असे नैसर्गिकरित्या झाडावर पिकलेले किंवा असे पिकत ठेवलेले असतात, केमिकल वगैरे असा काही प्रकार नसतो.
थांब रे.
हानिकारक नसता काय?
अरे पण त्या केमिकलच्या चव नाही ना मिळत, फक्त रंग दिसता ना आणि गोडीक नसतं.
हा चव नाही भेटत. हा रंग ते डार्क म्हणजे येलो येलो दिसणार.
तर मित्रांनो,
हा बघ कसा
हा
विकेशच्या घरीमध्ये
कलर असे बघ.
कलर
हे बघ, दोन कलर आहे त्याला,
बघा, कलर बघा मंडळी.
इकडे रेडिश आणि इकडे असं येलो.
कॉम्बिनेशन.
आणि जो ह्याच्यामध्ये पिकवतात ना ते टाकून पावडर वगैरे, तो पूर्ण येलो येलो आणि टेस्ट पण नसतो त्याचा.
अस्सल देवगड आंबा. हा पावडरीचे ते पिवळा पिवळा दिसणार. हे बघा, हे आंबे खाण्याची स्पर्धा चालली आहे मायलेकांची.
हा. लाल आहे.
आमचा छोटा माळा एको सावकाश. मगाशी बघितला ती प्लेट भरलेली होती, आता हे 2-3 भेशी राहिल्यात प्युअर आंबे खाऊन मस्त. आणि आरवला लोळणी भरली आहे. आरव उठ, हाय कर
एक पेटी असते.
मोबाईलवर. आणि गार्गी गार्गी बॉक्स घेऊन येली. हाय गार्गी, गार्गी हाय, कशी आहेस? कोकणातल्या माणसांची ही श्रीमंती, ज्या सीझनला जे उपलब्ध फळ असेल घरातलं ते खायला तर देतीलच.
भेटू घे आंबे कापू अजून का रे
सकाळच्या वेळेला गेलो तर आपल्याला उकड्या तांदळाची पेज मिळेल आणि इतर वेळेला गेलो तर असा काय ना काय खायचं असतंच.
या वहिनी.
मंडळी, कोकणातलं अजून एक आंबा सीझनमधलं एक पदार्थ, दिसायलाही जरी खोबऱ्याची वडी वाटत असली तरी खोबऱ्याची वडी नाही आहे, ही आंब्याची वडी आहे विकेशच्या घरी. आणि विकेश, काय रेसिपी याची?
बायको विचार, माका नाही माहित.
हा, तू काय केलंस?
मी ढवळीचं काम केलं.
<laughs> ढवळीचं काम केलं.
आमका ढवळूक लावला गावा हात तुटले आमचे.
बघा, हे बघा, जाड मस्त ही आंब्याची वडी आहे. अजून एक विघ्नेश बघ कशी आहे,
त्याचा व्हिडिओ बनवूच हा.
मस्त आंब्यासारखीच लागते. हा, गोड आहे. तर मंडळी, हे बघा, हे गणपतीची जागा आहे. आता हे सगळं सामान ठेवलं आहे गणपतीच्या ह्याच्यामध्ये. भाद्रपद महिन्यामध्ये जेव्हा बाप्पा येतो तेव्हा गावी अशी विशिष्ट जागा असते आणि मागे असं कोण रंगकाम करतं किंवा असं चित्र काढतात. तर ही गणपतीची जागा आहे. आणि हे विकेशचं रील स्पर्धेचं मिळालेलं बक्षीस. आणि बघा घराच्या या खिडक्या बघा किती सुंदर वाटतात. आपण एकदा गणपतीला अशी सजावट केलेली कोकणातलं घर, तेव्हा अशा या खिडक्या दाखवलेल्या आहेत. हे असे लाकडी बार असतात उभे आणि भिंत रंगवली आहे. बघा, सुंदर वाटतं की नाही घर. आणि वरती केलेलं लाकडी खांबे आणि त्याचं काम, हे कौलारू सुंदर घर. मंडळी, आता आपण विकेशच्या घरातनं निघालो आहोत आणि इथे जवळ त्यांच्या इकडे कातळशिल्प आहेत. कोकणात बऱ्याच ठिकाणी सध्या कातळशिल्प आढळून आलेत आणि खरंच कातळशिल्प जे ते एक ऐतिहासिक जो ठेवा आहे आणि त्याच्यामुळेच कोकणातला जो एक रिफायनरी प्रकल्प येणार होता, विनाशकारी रिफायनरी प्रकल्प येणार होता, तो त्या कातळशिल्पाच्या हेरिटेज वास्तूमुळे तो रिफायनरी प्रकल्प सध्या तरी लांबणीवर आहे. तर खरंच या कातळशिल्प त्या काळी ज्यांनी कोणी कोरले असतील ते आपल्या पूर्वजांचे आभार मानले पाहिजे. तर आपण हे कातळशिल्प बघूया. मंडळी, आता आपण चाललो आहोत ते गिर्यातलं कातळशिल्प बघायला. विकेश आपल्याला घेऊन चाललाय.
गिरिये कुंभारवाडी.
गिर्ये कुंभारवाडी इथलं हे कातळशिल्प आता आपल्याला बघायला मिळेल. बघूया कातळशिल्प हा नक्की काय आणि कसा प्रकार असतो.
ते पवनचक्की काय होती ते हे दिसतात ना.
वरती डोंगरावरती हे लाईटीचा दिसतात हे.
हा, त्याच्या पुढे मग समुद्र.
अच्छा अच्छा, पलीकडे समुद्र.
हा.
मंडळी वाजलेत आपले 12:30. कडक ऊन आहे पण वारा सुटला त्यामुळे अजिबात काही जाणवत नाही ना घेत की वारा सुटल्यामुळे काही कळून येत नाही. आणि हे सगळे आपली चिल्लर पार्टी, गार्गी आणि आरव आणि विघ्नेश आणि केतकी. पळता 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 बघ कसं. हा हो हो. तर गावी आल्यानंतर ही धमाल मस्ती असते.
ते म्हणजे वटपौर्णिमेला
अच्छा, हे वटपौर्णिमेचं हे वडाचं झाड, गावी ते पूजा केली जाते. मुंबईत आता झाडं उरली नाही आहेत आणि जी झाडं असतात त्याच्या फांद्या घरी आणून वटपौर्णिमा केली जाते. आणि आता हा एक रिवाज सुरू झाला आहे. पण खरी वटपौर्णिमा या झाडाला जेव्हा प्रदक्षिणा मारून होईल आणि अशी झाडं जेव्हा टिकतील ना तेव्हा खरी वटपौर्णिमा साजरी होते असं म्हणता येईल. आणि हे बघा, हे कातळात कोरलेलं
तलाव आहे.
तलाव आहे. हे बघा कसं कातळात कोरलं आहे पूर्ण. या पायऱ्या आपण पूर्ण या कातळातच कोरल्या आहेत. आणि इथे गणपती विसर्जन करतात ना तेव्हाच तो आतला काथ्या दिसता वाटतं.
ते नंतर आता साफ करतील पाऊस पडायच्या अगोदर.
अच्छा, पावसाच्या आधी साफ करा आणि मग तेव्हा विसर्जन. बघा कसं पूर्ण कोरलं, आता पाणी पूर्ण साफ सुकलं आहे. पण हे बघा पूर्ण कसं हे बांधकाम आहे दगडी, म्हणजे हा कातळ पूर्ण एवढा असेल तो पूर्ण कोरला आहे आणि त्या खाली हे केलं आहे. विघ्नेश जास्त खाली नको जाऊ, सुकलाय पण नको जाऊ.
पोहायला इकडेच शिकलो.
अच्छा, विकेश साहेब आपले.
शनिवार रविवार दांडीवर इकडे.
अच्छा, विकेश पोहायला इकडे शिकला बोलतो. तू तुझं सगळं गावीच झालं ना रे शिक्षण वगैरे?
होय होय, गावी 12वीपर्यंत इकडे.
विकेश 12वीपर्यंत गावीच शिकला, त्याचं शिक्षण गावच आहे, त्यामुळे त्याला गावातली बऱ्यापैकी माहिती आहे. आपण आता बाजूला हा तलाव बघताय कातळात कोरलेला, तो साप आटलाय आणि त्याच्या बाजूलाच ही विहीर आहे आणि विहिरीत बऱ्यापैकी पाणी आहे. अजून किती माणसं खोल असेल रे अजून?
एवढा हे आहे खाली, एवढा याच्या खाली एक माणूस असेल.
अच्छा, एक माणसं एवढी तरी खोल आहे, म्हणजे साधारण अजून 6, अच्छा साधारण 4-6 फूट तरी पाणी आहे.
आपल्या कमरेपर्यंत तरी असं साधारण.
आणि मासे बघा याच्यामध्ये किती आहेत, आपण झूम करून बघूया. मासे बघा किती दिसतात यामध्ये. तर काय निसर्गाचा चमत्कार असेल ना की इकडे सुकलेला तलाव, बाजूला विहीर आणि त्याच्यात पाणी, आणि वरती तिकडे पवनचक्कीचा प्रकल्प होता.
तिकडे पवनचक्की होती वर.
तर ही पहिलं कातळ शिल्प, याच्यामध्ये पावलं आहेत बघा दोन. हे बघा स्पष्ट आकार दिसतोय. विकेशने खडून एक गोल केलाय. हे दोन पावलं आहेत. विकेश काय सांगतोस की आधी देवीची पावलं म्हणून यायला आहे का?
म्हणजे अशी कथा सांगतात पूर्वीचे लोक की ही देवीची पावलं आहेत, पण आता कसं सोशल मीडियामुळे सगळे म्हणजे हे झालं की आता कातळशिल्प वगैरे आहेत, संशोधनामुळे समजलं.
बरोबर.
तेव्हापासून आता सध्या तर कोण पूजा करत नाही. पहिले इथे म्हणजे ते वडाच्या इथे पूजा करायला यायचे ना, तर तेव्हा इकडे पण पूजा करायचे म्हणजे ते.
अच्छा, तर बघा किती म्हणजे स्पष्ट दिसते. आता जर विकेश सांगतो त्याप्रमाणे कथाही असू शकते, पण दगडात अशी कोरणं आणि ती उमटणं खरंच एक निसर्गाचा किंवा त्यावेळच्या माणसांचा चमत्कारच म्हटला पाहिजे. आणि आता दुसरे बाकीचे पुढे आहेत आणि त्याचा काय संदर्भ याच्याशी आहे?
पुढे म्हणजे देवीची जी मूर्ती आहे ना, त्या देवीच्या मूर्तीच्या म्हणजे इकडे हाताला एक प्राणी आहे पकडले आणि ते हे करते.
हां, अच्छा, वध करते.
तसंच तिथे म्हणजे ते चित्र आहे दोन प्राणी.
अरे वा, चला बघूया. तर आपल्याला आता हे दुसरं कातळशिल्प दिसतंय. हे बघा, हा वराह वाटतोय. विकेशनी खडू आणलेला आणि त्यांनी हे आखलं, नाहीतर ते आपल्याला कळणारच नाही की म्हणजे नक्की काय आहे ते. हे बघा, हा एक कातळशिल्प आहे. मगाशी आपण बघितली ती पावलं होती आणि हा साधारण डुकराचा म्हणजे वराहाचा आकार वाटतोय. आणि दुसरा अजून एक कातळशिल्प आहे, ते विकेश शोधतोय. बघा याच्यावरती एक म्हणजे हे माहिती पडणं आणि शोधणं देखील किती महत्त्वाचं आहे, नाहीतर आपल्याला असं सहज ह्या गोष्टी कळणारच नाहीत की नक्की काय आणि कसला आकार आहे ते. आणि कोकणात बऱ्याच ठिकाणी अशी कातळशिल्प आढळून आली आहेत. तिथे मानवी आकाराचे आहेत, कुठे हत्ती आहे मोठा. आणि खरंच यामुळेच कोकणातला विनाशकारी प्रकल्प येण्यापासून कुठेतरी तो थांबला.
प्राणी मला माहित नाही.
विकेश, बहुतेक हे पुढे पण अजून काहीतरी आहे ना याला?
हा तिकडे आहे
हे अजून एक.
दोन प्राणी आहे तिथे.
अच्छा,
त्या साईडला एक प्राणी आहे, या साईडला, आणि मधी म्हणजे मानवासारखं म्हणजे देवीसारखं असं म्हणजे असं सांगतात की म्हणजे झुंज लागले ना, झुंज लागले ना ती देवी सोडवते असं म्हणजे पहिली कथा सांगतात पूर्वीचे लोक.
हा मध्ये पण काहीतरी आकृती. होय होय होय, हां, अच्छा,
आणि त्याचा संदर्भ आपल्या देवीची जी मूर्ती आहे ना तिच्या हाताखाली असा एक प्राणी आहे आणि ती हे करते तसं म्हणजे आहे ते.
हां, अच्छा, होय,
आता एकदा म्हणजे पावसाचं पाणी येतं ना, त्याच्यामुळे पूर्ण अस्पष्ट झाली ती आता.
बरोबर. आणि ती कधी कोरली असतील ती कवाची आणि तेव्हा कशी कोरली असेल काय माहिती ना एवढं.
हा, 1000 वर्षापूर्वीची.
मग कितीही म्हणजे माणसाची जेव्हा उत्क्रांती झाली तेव्हाच्या काळातली ही सगळी चित्र कातळशिल्प आहेत, तेव्हा कशी आणि कशाच्या साहाय्याने कोरली असतील ते संशोधनाचाच भाग आहे. हे बघा, हे दोन प्राणी आणि त्याचे म्हणजे त्यांची शेपटी धरून आपल्या असं हातात उचलले असे ते वाटतं. प्राणी तर ते दोन स्पष्ट दिसत आहेत, पण जसं इथल्या कथेचा जसा संदर्भ विकेश देतोय की मध्ये ती देवी असेल आणि ती दोन प्राण्यांची लागलेली झुंज ती सोडवते आहे किंवा त्या प्राण्यांना त्यांनी धरलं आहे असं सांगतो, त्याप्रमाणे मधलं चित्र स्पष्ट होत नाही आहे. पण तरी पण बघा ना किती कोरीव काम या कातळात केलेलं आहे आणि आता ती अस्पष्ट झाली आहेत. आणि या कातळ शिल्पाचा संदर्भ ज्या मंदिराशी लावला जातो ते श्रीदेवी चौंडेश्वरीचं मंदिर समोरच दिसतंय बघा. पण थोडं झूम करून पाहूया. तर हे मंदिराचा कळस आणि त्या कातळ हे जे कातळ शिल्प आहे त्याचा संदर्भ या मंदिराशी लावला जातो.
मुंबईत दुर्मिळ होत चालणारं एक चित्र आणि गावात सुद्धा हल्ली हॉटेलला निघाली आहे सगळी, चुलीवरचं हे चुलीवरचं ते. तर आपण हे घरगुती चुलीवरची भाकरी आपण खाणार आहोत. वहिनी भाकरी थापतायत पोळपाटावरती. बघा, ही अशी हाताने भाकरी थापली जाते
घरचा होता ना.
आणि ही अशी चुलीवरती ठेवून परतली जाते. चुलीवरच्या जेवणाची चवच वेगळी असते.
काय राहिला?
आणि हे सगळं खायला आपल्याला कुठे हॉटेलमध्ये जायची गरज नाही, आपल्या घरच्या घरी ही भाकरी आपल्याला खायला मिळणार आहे. गणेश, मजा ना?
हम्म.
काय काय आल्यापासनं मजा?
मजा.
तुमच्याकडे कसे रविवारचे
काय खाल्लं सुरुवात?
भात.
डायरेक्ट विजयदुर्गात नाही, तुमच्याकडे देवगडात जावं लागतात.
आधी आधी आल्या आल्या काय खाल्लं?
रुपये रुपये आणू होते 100 रुपये,
हा,
आंबा.
म्हणजे लय बारीक होते पण नाही.
आंबा, नंतर
पोहे.
आता हे कुठून आणलं?
पोहे, नंतर आंबावडी आणि आता
काय मगाशी बघितलं ना
कॅन्टीन.
तर मंडळी या जेवायला. तर विकेशचा समोर बसून शूट चाललाय आणि हे आपलं छान चुलीवरची भाकरी, कोलंबीची आमटी आणि या सर्व मासा.
लहान जरा होते सावकाश विगू.
तर ओंकार आपला कोकणातला आणखीन एक युट्यूबर आपल्या जोडीला.
शूट चालू आहे. चला आता जेवण झाल्यावर भेटू डायरेक्ट.
आता मस्त जेवूया. मंडळी, विकेशच्या घरी छान आपलं माशाचं जेवण झालं आणि आता विकेशने आपल्याला त्याची कलमाची झाडं आहेत ती दाखवायला आणलेत. तर आपण मागे पाहू शकता, हे बघा, हे आंबे धरले आहेत, ते तयार होतील काही दिवसातच. आणि तसंच आपण आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ केलेला, त्याच्यामध्ये आपण विविध कोकणातली 5 फळं दाखवलेली आणि ती सीझनला त्याची आधी फुलं कशी असतात आणि त्यांची कच्ची फळं कशी होतात ते आपण दाखवलेलं त्या व्हिडिओमध्ये, एक डिटेल माहिती दिलेली. तो व्हिडिओ आपण आय बटनवरती देत आहोत, तो पण आपण नक्की जाऊन तो व्हिडिओ पाहावा. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर. विकेश, किती झाडं आहेत रे आपली?
या इकडे आपली म्हणजे 1 2 3 4 आहेत. एक तिथे छोटा होता ते मेला.
अच्छा,
आणि हे पण आपलाच होता, पण ते माझ्या बाबांनी त्यांची बहीण होती, ते पूर्वीची प्रथा आहे ना, म्हणजे आंदण म्हणून देतात, तसं ते आंदण दिलेलं आहे ते आत्तेला.
हां हां हां, अच्छा. मग ही सगळी ते पूर्ण ही झाडं आणि याचे आंबे आपल्याला वर्षभरात या सीझनला मिळतात.
हां हो. आणि एक तिकडे खाली वाडी होत आहे, ते पण जुनाच आहे, म्हणजे असाच आहे, एवढाच आहे मोठा.
अच्छा अच्छा. आणि काय पावसाची तयारी, लाकडं बिकडं फोडून ठेवली ते सगळे?
ही सगळी आईन तयारी केलेली.
अच्छा, मग आता ही परत झाकून ठेवायला लागतील ना?
हे काय इकडे खोपा.
अच्छा, या खोपीत आतमध्ये झाकून ठेवायचे, तेव्हा ते आपल्या पावसाचा मिळणार.
हो.
आणि जेवण काय जास्त करून घरातलं चुलीवरचाच होता,
चुलीवर आता गॅस, <laughs> पाणी आणि भाकरी विकरी चुलीवर बनवत आहे.
गॅस इलो नाही तर चुलीवर. पण भाकरीची तो एक नंबर होती हा, चुलीवरती मस्त लागतं जेवण.
याला काय मोबाईल सोडवत नाही. तर विकेश आता आंब्याची पॅकिंग करतोय. आंब्याची पेटी आता लाकडाचे नाही ना येत, येतात लाकडाचे.
लाकडाच्यावर असतात.
ते 5 डझनचे ना?
5, 4.5, 7 साईजवर असतात ते म्हणजे.
अच्छा, साईज. आणि हे छोटे ह्याच्यात 2 डझनचा बॉक्स.
हा 2 डझनचा आहे.
तर विकेश इकडे आंबे पॅक करतोय. मेहनत आहे ना रे आंब्यात पण, आंब्यात मेहनत पण खूप आहे ना.
का मेहनत खूप आहे.
काय फवारणीपासून सगळ्याच, मग फवारणी, खत, परत त्यात पावसातला नुकसान, हवामानाचं नुकसान, त्या सगळाच आहे ना.
माणूस तर माग असतो सगळा.
मंडळी हे बघा विकेशचं घर, गावचं पारंपरिक कोकणातलं घर. इकडे ही देवघराची खोली ना, विकेशचं हे देवघर. आणि सामान ते आपले गावचे घर म्हटलं असतात.
सामान
आणि हे बघा, हे हल्ली इन्व्हर्टर आले, चार्जिंग बॅटरी आल्या, पण तेव्हाच्या काळी हे असे पेट्रोमॅक्स होते. आणि पेट्रोमॅक्सवरती रात्रीच्या लाईटी वगैरे गेल्यानंतर किंवा जत्रेला वगैरे कुठे जायचं असेल तर पेट्रोमॅक्सच्या उजेडात लाईट गेले की, किंवा आता मासे बिशे पकडायला, खेकडे पकडायला पेट्रोमॅक्स.
लाईट गेली की यायला.
आणि
इकडे पण आहे, पण यायला.
हे मुख्य प्रवेशद्वार. आणि इकडे मगाशी आपण आंबे बघितले, ते आंबे इथे गेले. आणि हां
इकडे सगळं सामान ठेवलेलं आहे.
अच्छा, आणि हे अजून एक रूम. हे बघा, हे तेव्हाचे दरवाजे बघा कसे जुन्या पद्धतीचे आपले.
भिंतीतला कबाड
हो, हे बघा भिंतीतला कपाट. अरे वा, हे अजून एक आश्चर्यच. तिजोरी ना तेव्हाची, भिंतीतला कपाट
सगळ्या उघडणार नाही ते.
बॅग हा. हे बघा, हे बघा, हे अजून एक आपल्याला काहीतरी नवीन अडगळीचं सामान ठेवायचं किंवा आपलं स्टोरेज किंवा किमती वस्तू देखील. हे बघा, हे भिंतीतच पूर्ण हे लाकडी कपाट केलेलं आहे मस्तपैकी. आणि हे लाकडी दरवाजा.
बोवली
आणि बघा कोनाडं, ह्याच्यामध्ये दिवे बिवे लावायचे ना, बत्तीचे दिवाबत्ती वगैरे, त्या दिवाबत्तीचे हे दरवाजे मला आजही खूप आवडतात. हे बघा ना, मस्त चौकटीचे पूर्ण. आणि हे असे पार्ट पार्टमध्ये, आणि तेव्हाच्या कड्या वगैरे, हे आतमध्ये सामान आहे. आणि हे परत आपले आंबे काजू वगैरे काढायला हे सगळं हे असे वाशे घराचे वगैरे, म्हणजे पूर्ण हे प्रॉपर गावातलं जे कोकणातलं घर असतं ना ते घर.
आंबे काढायचं का नळ.
आता आपल्या घराचा पण आपण व्हिडिओ केला आहे, पण त्याच्यामध्ये आपलं घर थोडं मॉडर्न पद्धतीचं आहे, आधुनिक आहे. पण हे आजही विकेशचं घर त्याच जुन्या पद्धतीचं कौलारू सुंदर घर बघा. आपले कोकणातले एक पारंपरिक पद्धत, आलेल्या सुवासिनीची ओटी भरली जाते. तर आता विकेशच्या घरी केतकीची ओटी भरली जाते.
चला तर मग ही विकेशकडची ही भेट वस्तू घेऊन आपण परतीच्या प्रवासाला निघूया. आई चला, या काळजी घ्या वहिनी, चला. तर कोण म्हणतो मनुष्य खाली हात येतो खाली हात जातो, अशी माणसं असली तरी अशी आठवण सोबत घेऊन जातो. तरी आपली devgad hapus आंबे आता आपण घेऊन जाऊया. चल विकेश, विजयदुर्गाला जाऊया आणि तिथून मग परतीचा प्रवास.
ओके.